पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का. रहिमतपूरचे माजी नगरसेवक व माजी उपनगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीत दाखल. नगरपरिषद निवडणुकीच्या तोंडावर राजकीय खळबळ. रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. रहिमतपूर शहरातील माजी नगरसेवक विक्रमसिंह माने, माजी उपनगराध्यक्ष विकास तुपे आणि मार्गदर्शक साहेबराव माने यांनी आज भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. मुंबई येथे पार पडलेल्या या कार्यक्रमाला कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे तसेच तुषार चव्हाण, रणजित माने आणि भारतीय जनता पार्टीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. नगरपालिका निवडणुकीच्या अगदी काही दिवस आधी झालेल्या या प्रवेशामुळे रहिमतपूरमधील राजकीय समीकरणात मोठी उलथापालथ झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटातील तीन महत्त्वाच्या नेत्यांनीच भाजपचा झेंडा हातात घेतल्याने सुनील माने गटाला मोठा धक्का बसल्याचं स्पष्ट दिसत आहे. विक्रमसिंह माने, विकास तुपे आणि मार्गदर्शक साहेबराव माने हे तिघेही रहिमतपूरच्या स्थानिक राजकारणातील अनुभवी आणि जनसंपर्क असलेले नेते मानले जातात. त्यामुळे त्यांच्या प्रवेशामुळे भाजपला थेट बळ मिळालं असून रहिमतपूर नगर परिषद निवडणुकीत आता नव्या समीकरणांची निर्मिती होणार असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे.